नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कापूस या पिकासाठी आपण पहिली फवारणी ही कोणती केली पाहिजे याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण काय होतं की सुरुवातीच्या काळात झाडं जेव्हा लहान असतात त्या त्यावेळेस झाडांवरती काळा मावा असेल, हिरवा मावा असेल तर याचा प्रादुर्भाव शेंड्यांवर हा जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपण कोणते स्प्रे घेतले पाहिजे, तर मी काही तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. आणि काय होतं की जर सु-, सुरुवातीला जर तुम्ही व्यवस्थित आपल्या पिकाचं नियोजन नाही केलं, व्यवस्थापन जर नाही केलं तर पुढे जाऊन झाडांचे फुटवे हे व्यवस्थित होत नाही, झाडांची वाढ ही खुंटते आणि परिणामी उत्पन्न हे आपल्याला कमी मिळतं. तर यासाठी मी तुम्हाला सविस्तर माहिती थोडक्यात सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. त्याचबरोबर जर तुमचे काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, यावरती मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या काळात पंचवीस ते तीस दिवसांच्या दरम्यान कापूस या पिकामध्ये पहिली फवारणी करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की सुरुवातीच्या काळात कापूस या पिकाच्या शेंड्यांवर हिरवा मावा असेल, काळा मावा असेल तर या किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात कापूस या पिकावर झालेला दिसून येतो. त्याचबरोबर रस शोषणारे कीटक असतील, थ्रिप्स असतील तर यांचाही प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाडांवर दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे घेणं हे महत्त्वाचं आहे. कारण आपण जर सुरुवातीला व्यवस्थित व्यवस्थापन नाही केलं तर झाडांचे फुटवे हे व्यवस्थित होत नाही, झाडांची वाढ ही खुंटली जाते आणि झाडांची वाढ ही खुंटली गेली की परिणामी उत्पन्नात आपल्या घट होतो. तर यासाठी आपल्याला सुरुवातीलाच व्यवस्थित लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. तर यासाठी आता आपल्याला पहिला स्प्रे करून घ्यायचा आहे. तर पहिल्या स्प्रेमध्ये आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे व एक चांगला टॉनिकचाही वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. तर आता नेमकं कोणतं कंटेंट असलेलं औषध घ्यायचं हे आपण सर्वात प्रथम जाणून घेऊयात. तर कीटकनाशकमध्ये आपल्याला बायर कंपनीचं जे कॉन्फिडर या नावाने मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये इमिडाक्लोप्रिड हे कंटेंट प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला पंधरा लिटर पंपासाठी आठ एम एल असं घ्यायचं आहे किंवा हे जर औषध वेळेला तुम्हाला मार्केटमध्ये नाही उपलब्ध झालं तर तुम्ही सिजेंटा कंपनीचं जे ॲक्ट्रा या नावाने औषध येतं तर हे घेऊ शकता. यामध्ये थायमेथॉक्झिम हे कंटेंट प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी दहा ग्रॅम असं याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. या दोन्हींचेही रिझल्ट अतिशय चांगले आहे. यापैकी तुम्ही कोणतं एक घेऊ शकता. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण बुरशीनाशकही जाणून घेऊयात की कोणतं बुरशीनाशक आपण फवारलं पाहिजे.
तर यासाठी तुम्ही एन्डोफिल कंपनीचं जे एम पंचेचाळीस नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये मँकोझेब सेवन्टी फाईव्ह पर्सेंट हे प्रेझेंट आहे. तर आता याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी चाळीस ग्रॅम असं याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा जर हे बुरशीनाशक तुम्हाला वेळेला नाही मिळालं मार्केटमध्ये तर तुम्ही यू पी एल कंपनीचं जे साफ या नावाने बुरशीनाशक येतं तर हे तुम्ही घेऊ शकता. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला पंधरा लिटर पंपसाठी चाळीस ग्रॅम असं घ्यायचं आहे. तर ह्या दोन्ही बुरशीनाशकपैकी तुम्ही कोणतं एक बुरशीनाशक घेऊ शकता. तर हे झाले कीटकनाशक व बुरशीनाशक. आता यानंतर आपण टॉनिकचं टॉनिकही जाणून घेऊयात की कोणतं टॉनिक हे घेतलं पाहिजे. तर यामध्ये शेतकरी बांधवांनो तुम्ही बायोविटा एक्स हे जे टॉनिक आहे मार्केटमध्ये तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये protein, enzyme, cytokinin, amino acid, gibberellins, auxins तर हे सर्व न्यूट्रिएंट यामध्ये प्रेझेंट आहे. यामुळे झाडांना चांगली काळोखी येते, त्याचबरोबर झाडांचे चांगले फुटवे होतात. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला पंधरा लिटर पंपसाठी चाळीस एम एल असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला बायोविटा एक्स हे जर नाही मिळालं तर तुम्ही एक विद्राव्य खताचाही यामध्ये वापर करू शकता. तर ते म्हणजे एकोणवीस एकोणवीस एकोणवीस. तर ह्या विद्राव्य खताचा वापर तुम्हाला फवारणीद्वारे करायचा आहे. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी शंभर ग्रॅम असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. यामुळेही झाडांचे फुटवे हे व्यवस्थित होतात व झाडांची काळोखी ही दीर्घकाळ टिकून राहते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये या औषधांचा स्प्रे करून घ्यायचा आहे. नक्कीच यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हे चांगले मिळणार आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.